नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी, जिल्हा जालना. मानेगाव घियूकाली येथे झालेल्या अत्याचार व हत्या प्रकरणाचा निषेध म्हणून घनसावंगी शहर बंद. वरील विषयानुसार विनम्र निवेदन सादर करत आहोत की मानेगाव घियूकाली येथे घडलेली अत्याचार व हट हत्या ही घटना अत्यंत विचित्र, गंभीर व अंगावर शहारे आणणारी आहे. या भीषण कृत्याचा तीव्र निषेध नोंदवित आहोत. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी संपूर्ण घनसावंगी शहर तसेच शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. घटनेतील गुन्हेगारांवर तात्काळ कठोर कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे. स्वाक्षरी दीपक गंगतीरे, योगेश राम, योगेश सोमवारे, कृष्णा सोमवारे, शिवाजी गाडेकर, सौरभ नेमाने, केशव नाईक. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.